अरे वा, अजून एकदा. नमस्कार मंडळी, मी दीपक परब, Amideep creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आलो आहे मी औदुंबर फार्म हाऊसला. तिकडे येण्याचं कारण म्हणजे की आमच्या मंडळाची आहे पिकनिक. मंडळ म्हणजे गावचं मंडळ आहे. <laughs> त्याच्यामुळे आम्ही असा प्लॅन होता की आपण एक स्नेहसंमेलन किंवा गेट टुगेदर असं बोलतात त्याला, तर तसं आपण काहीतरी करूया. तर सगळ्यांचा ठराव झाला आणि त्याच्यानंतर असं ठरलं की आपण एक फार्म हाऊसलाच जाऊ, तिथे सगळेजण एकत्र भेटू आणि थोडे एन्जॉय पण करू शकतो तिकडे येऊन. तर म्हणून आम्ही आज आलो आहे कर्जतमध्ये, कर्जतमधील औदुंबर फार्म हाऊसमध्ये. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हा औदुंबर फार्म हाऊस आहे. आणि आत्ता आम्ही चेक इन केलं आहे 5 वाजता, आता वाजले 5:30. तर आता आम्ही जातो आहे आतमध्ये. आमचं सगळेजणं तर आले आहेत इथे, काही जणं मागून येणार आहेत, तर त्यांची आम्ही वाट बघतो आहे. आणि काही जणं आले आहेत, ते तुम्हाला दिसतीलच पुढे. चला आता आपण आतमध्ये जाऊ, तुम्हाला मी फार्म हाऊस पूर्ण दाखवतो आणि सगळ्या माणसांशी ओळख करून देतो. हा समोरून येतोय नितेश पुजारे, याला तरी तुम्ही कुठल्या तरी व्हिडिओत बघितला असेल. आणि हा माझ्यासोबत आहे अनिकेत प्रभू. इकडे एक रूम आहे आमची, तर तिकडे सगळेजण आता रेडी होत आहेत, चेंजेस करतायत, पुढे कपडे बिपडे चेंज करतात. काही आमचे हौशी प्लेअर इथे क्रिकेट पण चालू केलं आहे खेळायला, इकडे आहेत.
अरे ते ढबाला तिकडे जातात, ते बघायला जातो का तिकडे?
काही मंडळी इकडे बसली आहे. आणि हा आमचा विशाल भाऊ इकडे मॅरिनेशन चालू आहे त्याचं. आजचा आमचा सगळ्यांचा काय बोलतो ते आचारी ना काय, म्हणजे आज आम्हाला याच्या हातूनच जेवायचं सर.
इकडे शेगडी तर त्याने रेडी केली आहे आणि इकडे तो मॅरिनेशन करतोय. आज तर आम्हाला त्याच्या हातचं तंदुरी खायला मिळणार आहे. आणि काय असणार आहे अजून?
खिमा.
खिमा म्हणजे तू शीख चिकन खिमा.
चिकन खिमा.
अच्छा, तर त्याने एक खिमा पण रेडी करूनच आणला आहे मुंबईवरूनच. तो आता इकडे शीख कबाब बनवणार आहे, तुम्हाला पुढे दिसेलच.
का नाही दाखवत रे? हे ब्लूटूथ तुझा आहे का?
तर आमची पोरं एवढी हौशी आहेत ना, तर क्रिकेट खेळण्यासाठी त्यांनी आता लाईट लावून घेतली इकडे आणि त्या एवढ्या अंधारात पण ती लोकं आता एवढं एन्जॉय करतायत, तुम्ही बघू शकता.
पुढे पडला.
हा?
पुढे पुढे गेलेलो, पुढे पडलो मला.
हे नक्की नो हा. हा? हे, म्हणजे तुम्ही टीम कशी पाडला सर?
यंग आणि हे म्हातारे.
म्हातारे.
लग्न झालेले, लग्न झालेले आणि बिना लग्नाचे.
अच्छा, तर इकडे हे यंगवाले आहेत सगळे बिना लग्नाचे आणि हे सगळे लग्न झाले.
पहिली बॉलिंग माझी.
म्हणजे फर्स्ट इनिंग झाली काय तुमची?
हा, फर्स्ट इनिंग झाली, 64 रन.
हा.
किती बाउंड्री आहे? माझ्या आहे मारला, कुणी मारला तो?
काय माहिती.
बॅटिंगचा होरो इलेलो हा. बॅटिंग बॉलिंगचा होरो पहिलं उतरलो हा.
हाय बॉल मारला.
तुमका खेळूक भेटणार नाही आता वाटतं.
नो नो नो, इथे हाय पडलो, नाही हाय पडलो. एक बॉल पाच. नाही नाही, फोर आहे. अरे ह्याच्यानं गेलो बॉल, त्याच्यानं गेलो, लागलो नाही का? अरे 32 होते, 32 होते,
32 होते.
अरे 29च्या नंतर तिकडे नाही गेला काय?
थंय चार, थंय चार.
ए, लास्टला फोर मारलास की जिंकलो आपण. ए, लास्टला फोर मार, आपण जिंकलो.
हा. No ball.
मारला.
चला, 50 रुपये. 100 रुपये ए,
तुझी ट्रॉफी.
A few moments later.
तर सगळ्यांचं खेळून मिळून झालंय.
ते आपले सगळे हाय करा, हाय करा, हाय करा.
दीवाने जानते हैं जलने में क्या मजा है, परवाने जानते हैं। तुम यूं ही जलाते रहना आकर ख्वाबों में, पल पल दिल के पास तुम रहती हो।
हा पूलचा एरिया आहे. तर पूल पण खूप छान आहे. तर आता इकडे सगळ्यांचा कराओकेचा कार्यक्रम चालू आहे, त्याच्यामुळे मला शूट करता येत नाही कारण की गाण्यांमुळे कॉपीराईट लागू शकतो. तर मी साईडला आलोय. हा तुम्ही बघू शकता इकडे पूल आहे. इकडे आमचं कबाबचं काम चाललंय आणि इकडे सगळे एन्जॉय करतायत. आपला विशाल भाऊ खूप मेहनत घेतोय त्याच्या मागे आणि हा इकडे बनवतोय आणि सगळेजण तिकडे खातायत. विकी, कसं वाटतं इकडे येऊन?
एक नंबर यार, एक नंबर.
हा आवडली तुका जागा?
आज मुटाट रहिवासी आपण इथे छोटा आणि एक कार्यक्रम घेतलेला आहे, स्नेहसंमेलन गेट टुगेदर. आणि आज आपले सगळे मित्रमंडळी बहुतेक करून आमचं ग्रुप आलेला आहे आणि त्यांनी एक असं ठरवलं आहे की आज आपण एक एकत्र जमायचं आणि छोटासा एन्जॉयमेंट करायचं. काही मोठा हे नाही, एक मोठा फंक्शन नाही, पण तरी पण सगळ्यांनी सहभाग घेतल्याबद्दल मी पहिला त्यांचं सगळ्यांचं माझ्या अभिनंदन बोलतो की कारण त्यांनी मला वाटत नव्हतं की एवढा ग्रुप जमेल म्हणून. आपल्याला माझा एक हेतू होता, मी आमचे सहकारी, आमचे मंडळाचे सहकारी त्यांना एक हे घेतलं की काय करूया आपण, असं करूया का म्हणून एक मंडळ आपल्या मुलांची पिकनिक करूया का म्हणून. बोलले कधी पण करा ना, तुमच्या पाठीमागे आम्ही आहोत म्हणून. आणि आज आहे ना चांगला उत्साह मिळतोय. ही पहिली पिकनिक आहे, लक्षात ठेवा. कधी आहे ना आपल्याला आहे ना तुमचं चांगला सहभाग आणि चांगली तुम्ही जर त्याला फीडबॅक दिलात ना तर खरं 100% आपण आहे ना याच्या पुढे पण चांगल्या वाटचालीने आपण वेगवेगळ्या पिकनिक करू शकतो. पण तुमचा सहभाग आणि तुमचं त्याला तुमचा जोश असायला पाहिजे तर ते लक्षात ठेवा. आणि तुम्ही लोकांनी आज दिलेलं आहे, खरोखर आज मजा वाटते की आज सुरुवात झालेली आहे. आपण उद्या दिवस अजून बाकी आहे, आपण अखेरपर्यंत आपण एक लास्ट पर्यंत आपण एक खूप फुल एन्जॉयमेंट करणार आहोत.
असं बोलू दे.
विचारांशी मी सहमत आहे आणि सर्व आपले रेयाळवाडीतील सर्व मित्रमंडळी या त्यांच्या संभाषणाला सहमत आहेत. आणि खरंच आज आपण सर्वांनी मिळून जी ही पिकनिक इथे आयोजित केली आहे यासाठी सर्वांनी जो सहभाग दिलाय आणि सर्वांनी जो एन्जॉयमेंट करतायत याला खरंच आज खूप म्हणजे आनंदच आहे, सर्वांसाठी आनंद आहे. सर्वांनी इथे सहभाग घेतला पाहिजे होता, परंतु काही आपले सभासद आहेत, त्यांना काही कारणास्तव यायला नाही मिळालं, हरकत नाही, पण नेक्स्ट टाइम ते सर्वजण येतील ही आम्हाला अपेक्षा आहे. आणि यापुढे सरांबरोबर सर्वांबरोबर आम्ही सर्वांनी एकमेकात हात घालून पुढे जाऊ, एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. आणि याच वाक्यानं जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, हर हर महादेव.
ठीक आहे.
अरे वा, अजून एकदा.
मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. शेजारची काळी मैना लागली डोलायला, तवा लागली डोलायला, तवा नवीन पोपटा आला मिठू मिठू बोलायला, तवा नवीन
का ताला.
अरे राम दुलाई कैसे चक्कर में पड़ गए, हाय हाय हाय,
टांग फसाई नवीनी पे चढ़ गए, हाय हाय हाय.
कैसा भोला बाला, हाँ कैसा भोला,
हाय
कैसा भोला सादा, मैं कैसा भोला बाला.
जाने कौन घड़ी में पड़ गया तेरे निकल जो पाला.
मीठी चूरी से, ओ मीठी चूरी से हुआ हला, किनारे वाला, ओ छोरा किनारे वाला, पान बनारस वाला,
खुल जाए बंद अकल का ताला, पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला.
ओ फिर तो ऐसा करे धमाल. दिल में तेरी चांद छोड़ के आया हूँ तेरे नजराना मैं अपने प्यार का लाया हूँ.
तुम्ही मागे बघू शकता, सगळे मस्त एन्जॉय करतायत. इथे कराओकेचं एवढं मजा येते ना सगळ्यांना गाणं बोलायसाठी. जे पण कधी बोलत नसतील गाणं ते पण आज इकडे गाणं बोलतायत. खूप सगळेजण एन्जॉय करतायत, सगळेजण मस्त एन्जॉय करतात. तुम्ही इकडे बघू शकता, सगळे मागे सगळे एन्जॉय करतायत.
बाहों में बांध ले जाऊं ना, आसमान से आया फरिश्ता, प्यार का सबक सिखलाने, दिल में है तस्वीर यार, लाया तुमको दिखला, प्यार है तुमसे, कहो प्यार है तुमसे.
क्या बात है, क्या बात है, एक नंबर मस्त. मागे बघू शकता सगळे कराओके मध्ये घुसलेत आणि मस्त मस्त गाणी बोलतायत. खूप छान वाटतंय सगळ्यांसाठी, सगळेजण फुल एन्जॉय करतायत. तुम्ही मागे बघू शकता.
मुंबईच्या किनारी मारतील गोली हल्लर गोली चल बाजारी. हाय कोली सोडील डोली मुंबईच्या किनारी मारतील. चला ग पारू करतील ते नजरा, चल जाऊ बाजारी. वैसाच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतील ग तुझे वरी. चला ग पारू करतील ते नजरा, चल जाऊ बाजारी.
चल ग पारू आलाय बाजारची तयारी, सर्गाची टोपली माथ्यावर घेऊन येतात बाजारी. मी हाय कोली सोडील डोली मुंबईच्या किनारी, मारतीने तोली हल्लर चल जाऊ बाजारी.
वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा.
जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पूजेला.
जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे पूजेला. सूर्यचंद्राची हो जुडी, त्यात सर्गाची रवाडी, सर्गाची माडी. त्याच्या सर्गाची रवाडी, सर्गाची माडी. डौल मोराच्या मानाचा, डौल मानाचा, एक रामाच्या बाणाचा,
एक बाणा.
गाणे अमोल प्रीतीचे, अधरातुनी तुळावे हृदयी वसंत फुलताना प्रेमाचे रंग यावे. प्रेमात रंग भरताना दुनियेसे का डरावे. जखमात मदन बाणाच्या मनभर उळून जावे. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. प्रेम
काकांची आज फरमाईश होती, म्हणजे हे आमचे केअरटेकर आहेत. आता ते आमच्यासाठी येत आहेत. यांची फरमाईश होती, यांना ते गाणं आवडतं, त्यांच्यासाठी हे गाणं घेतलेलं आहे.
मेरी है मेरी महबूबा, आने से उसके आए बहार, जाने से उसके जाए बहार, बड़ी मस्तानी है.
मी काय बोलतो, आपण कसं वाटतं इकडे येऊन?
मी शाबूत आहे. अरे मस्त,
खूप खूप मजा येते, एन्जॉय करतोय. Thank you, thank you Bablu, खूप एन्जॉय करतोय.
भरपूर एन्जॉय करतोय, भरपूर.
अजून पण आपल्याला एन्जॉय करायचं आहे. अजून काय जास्त वाजले नाहीत, आता फक्त 11 वाजलेत. आता फक्त जे उपवासाचे आहेत त्यांना जेवून घेऊ दे. तरी पण आपल्याकडे पूर्ण रात्र पडली आहे आणि उद्याचा पूर्ण दिवस आहे, तर आपल्याला अजून एन्जॉय करायचं आहे. आणि उद्या आपल्याला यांच्याबरोबर मॅच घ्यायची आहे.
मॅच
हा, म्हणजे यंग मुलं आणि यांच्याबरोबर मॅच घ्यायची आहे उद्या.
आपण एन्जॉय करायला आलो, एन्जॉय करायचं आहे.
बस बस बस, बरोबर बरोबर.
मॅच घेऊया, मॅच घेऊया.
प्रिये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी जिंदगी आणि बाणी ग. ये ना प्रिये, अरे काय काय तू ये ना प्रिये. काय बोलतो?
मंद धुंद ही गुलाबी हवा, प्रीत गंध हा शराबी नवा. ला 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 ला. तुझी माझी प्रीत अशी राणी. तू ये ना, तू ये ना, तू ये ना प्रिये, जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगी आणि बाणी ग. ये ना प्रिये, ये ना प्रिये. क्या दिल में है और तमन्ना है तमन्ना. फिर से कहो, कहती रहो, अच्छा लगता है. ओ क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो. तुम जान हमारी हो, तुम जान हमारी हो. साऱ्या गावात बोबाट झाला, पाणी येणार नाही सर्वांना आला. साऱ्या गावात बोबाट झाला, पाणी येणार नाही सार्वजनिक नळाला. लवकर उरकून घे, डोकं उठायला लागलं. आता लवकर उरकून घे, डोकं उठायला लागलं. तुझी घागर, तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटायला लागलं. तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटायला लागलं. ए अनिकेत, तुझी घागर नळाला लाव, पाणी बदा बदा यायला लागलंय. अरे वाघवाडीचं पाणी आलंय. अरे निल्या, पाणी की नाही? अरे पाणी भरणार कोण? नितीन पण आलाय मुंबईला. आई तुझं देऊळ सजतय गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान, गुलाल उरून चैताचे महिन्यान ग, चैत्याचे महिन्यान ग. आई तुझं देऊळ सजतय गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान, पालखीला जाशील गुलाल उरून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
नाही नाही, चिकन आता. हा, तर उद्या खावा. हे उद्या ठेवू जागा. ठेव.
भाकरी ना भाकरी.
भाकरी भाकरी तव नाही रे होय.
अरे बाबा, तुमचा वेज आहे ना.
फोटो नाही, व्हिडिओ आहे.
अरे फोडणी द्यायच्या.
फोटो तर काय
तो का काढता मग?
तो व्हिडिओ करता.
चालूच आहे.
तो व्हिडिओ करता.
व्हिडिओ करून दे.
तिकडनं एक फोटो काढा.
अरे फोटो काढ, व्हिडिओ.
सगळ्यांचा व्हिडिओ काढणे. गावा पाठव पहिले, गावा पाठव. होत तसंच आहे.
होऊन जाऊ दे व्हायरल.
आपण काय काय आम्ही कमवतो, आम्ही खातो. टेन्शन घ्यायचं नाही कुणी, कुणी टेन्शन घ्यायचं गावचा असून आलो.
अरे मस्ती करतो की खरं एक ते माका बरोबर. हे उघडून टाका, उघडून टाका. हा, हवेच आहे ना.
जाऊ बसा ते.